नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजनेचा आता वीसवा हप्ता कधी येणार या चिंतेत सर्वजण आहेत. काल अठरा तारखेला बिहारमधून पंतप्रधान मोदींनी अठरा तारीख अठरा तारखेला हप्ता देणार असं आपल्या सर्वांना माहीत होतं, कारण बिहारमध्ये मोदी गेलेले होते आणि ह्यावेळेस बिहारमधून अपडेट देणारेही होते. मात्र असं काय झालं की अठरा तारखेला हप्ता नाही आला आणि तो हप्ता कधी येईल या सर्व प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहेत. आणि यानंतर मात्र पीएम किसान योजनाचा ऑफिशियल वेबसाईटवरून आणि सरकारकडून आपल्याला काय संदेश आलेला आहे ही सगळी माहिती जी आहे आज आपल्याला व्हिडिओमार्फत पाहिजे आहे. कारण या लो या ठिकाणी बरेच भ्रम निर्माण झालेले आहेत आणि मग यानंतर मात्र सरकारकडूनच ऑफिशियली आता त्याची पुष्टी झालेली आहे की सरकारनेच ऑफिशियली सांगितलेलं आहे नेमकं काय भ्रम तयार झालता आणि कशा पद्धतीनं जे आहे हे आता सॉर्ट आउट केलेलं आहे. आता सुरुवातीला जे आहे आपल्याला सांगतो मित्रांनो की एक सुरुवातीची अपडेट बघा. आता सतर्क किसान सुरक्षित किसान ही एक सगळ्यात मोठी अपडेट जी आहे स पी एम किसानकडून आलेली आहे. आता कालच त्यांनी ही ट्विट केलेलं होतं, झूठी अफवाहों से दूर रहे, सिर्फ भरोसेमंद स्रोत से जुड़े. प्रिय किसान भाई और भाइयों और बहनों, Pm kisan Yojana के नाम पर सोशल मीडिया पर झूठी सूचनाएं और फर्जी संदेश दिए जा रहे हैं ताकि आपकी मेहनत की कमाई हक को सुरक्षित रखे. बघा, त्यांचा सांगण्याचा अर्थ आहे की पी एम किसानच्या योजनेमुळे जे आहे बऱ्याच सोशल मीडियावर जे आहे खोटे संदेश देण्यात येत आहेत. खोटे संदेश म्हणजे सरकारकडून ऑफिशियल माहिती आलीच नाही, मात्र मनानेच काही ना काही मनानेच काही ना काही जे आहे सांगून किसान लोकांना किंवा शेतकरी लोकांना जे आहे भ्रमित करण्याचं काम जे आहे चालू केलेलं आहे. यानंतर मात्र त्यांनी दुसरा मुद्दा उपस्थित केला की पीएम किसान की अधिकारी website W W W dot P M Kisan dot government dot in पर जो है भरोसा ही करे. म्हणजे त्यांच्याच ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही भरोसा लायक जे आहे गोष्टी पाहू शकता. आणि तिसरा मुद्दा त्यांनी सांगितला आहे की अपडेट और घोषणाओं के लिए केवल आधिकारिक social media page P M Kisan official dot से ही प्राप्त करे. ज्या काही पी एम किसानच्या अधिक घोषणा असतात त्या पूर्ण तिथूनच घ्या. आणखीन एक मुद्दा त्यांनी प्राप्त केला आहे, मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे, एक सेकंद. हां, हा एक नवीन त्यांनी जे आहे मुद्दा टाकलेला आहे. ह्या मुद्द्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की पीएम किसान सन्मान निधी योजना आत्मनिर्भर किसान बने रहे, स्वयं ही अपनी ई के वाय सी करे. तर त्यांनी सांगितलं आहे की ई के वाय सी स्वतःच कशी करायची हे अपडेट दिलं आहे. कदाचित बऱ्याच लोकांचं ई के वाय सी जे आहे झालं नसल्यामुळे पैसे टाकायला सरकारने आनाकानी केली असेल. मात्र ती डेटही सांगतो मी तुम्हाला की कोणती डेट एस्टिमेट पकडत आहे, तर सगळ्या गोष्टी सांगणार आहे. मात्र त्यांनी ऑफिशियल वेबसाईटला सांगितलं आहे की गुगल प्ले स्टोअर से P M Kisan mobile app download करे. म्हणजे गुगल प्ले स्टोअरवरून तुम्ही हा ॲप डाउनलोड करू शकता. ॲप में आधार नंबर एवं बेनिफिशरी I D डालकर लॉग इन करें.
ॲपमध्ये जे आहे आधार नंबर जे आहे तुमचा टाकायचा, तुमचा जो काही बेनिफिशरी I D आहे तो टाकायचा आणि यानंतर मात्र मोबाईल पर प्राप्त ओ टी पी दर्ज करे, जो पण ओ टी पी येईल तो टाकायचा. फेस ऑथेंटिकेशन फीचर या उपयोग करे एवं दे दिए गए निर्देशों का पालन करे, म्हणजेच ते सांगणार नंतर की तुमचा चेहरा दाखवा आणि यानंतर मात्र चेहरा डावीकडे उजवीकडे करून जे आहे तुमची ई के वाय सी पूर्ण करून घेईल. हे संदेश जे आहेत त्यांनी दिलेले आहेत. यानंतर मात्र आपल्याला पाहायचं आहे नेमकं असं काय झालं की पी एम किसान योजनेच्या ह्या वीसव्या हप्त्याला वेळ लागला, कारण आपल्याला माहिती आहे एकोणीसावा हप्ता जे आहे फेब्रुवारी महिन्यात आलेला होता आणि आता मात्र विसावा हप्ता जे आहे जूनमध्ये येणार होता. तर विसावा हप्ता जूनमध्ये न येता जुलैमध्ये करतील असं कोणालाही वाटलं नव्हतं, मात्र जुलै उजाडला. आता जुलैची अठरा तारीखही निघून गेली. काल बिहारमध्ये पी एम मोदी जाऊन आले, मात्र हप्ता कोणालाच दिला नाही. आता ही आशा जी आहे धुळीस मिळाल्यानंतर मात्र आता एक आपल्याला ऑफिशियल माहिती भेटत आहे की पी एम किसान योजनेचा हा हप्ता जे आहे एक अठ्ठावीस ते एकतीस तारखेदरम्यान स्वतः पी एम मोदीच्या हातानंच होणार आहे. मात्र ह्या दहा दिवसात सध्या मोदीचे प्लॅन व्यस्त असल्यामुळे सध्या जे आहे पी एम किसान योजनेचे दहा दिवसात पैसे येणार नाहीत. हे जुलैचा महिना जो शेवटचा असेल, शेवटचे डेट असतील अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस ह्या चार दिवसामध्ये पैसे येणार आहेत आणि ते पण वीसवी किस्त म्हणजे वीसवा हप्ता जे आहे ह्या चार दिवसामध्ये येणार आहे. मात्र एक सगळ्यात मोठं कारण हे सांगण्यात येत आहे की बऱ्याच शेतकऱ्याला ई के वाय सी कळालं नाही, त्याच्यामुळे बरेच शेतकरी ई के वाय सी पासून मुकले. जर मात्र एवढ्या शेतकऱ्याला जवळपास बावीस हजार बावीस कोटी शेतकरी बावीस तेवीस कोटी शेतकऱ्याला जे आहे पैसे द्यायचे असतात आणि दोन कोटी जरी शेतकरी त्याच्यापैकी मुकले तर मला सांगा किती मोठा गदारोळ भारतात माजेल. आणि ह्यानंतर मात्र त्यांना पुढच्या हप्त्यासाठी वाट बघावी लागेल आणि ई के वाय सी करावं लागेल. त्याच्यामुळे त्यांच्याकडून अपडेट सारखे येत आहेत की ई के वाय सी करा, ई के वाय सी करा. आणि माझ्या माहितीप्रमाणे आता जे आहे अठ्ठावीस ते एकतीस तारखेमध्ये जे आहे पी एम मोदी हा हप्ता सोडतील आणि त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. मोदी पी एम किसान योजनेचं ऑफिशियल साईटवर आलेलं आहे, ई के वाय सी करून घ्या, तेही आपण पाहिलं आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये.